कुणी टाळ्या वाजवतंय, कुणी जल्लोष करतंय, तर कुणी घोषणा देतंय. मित्र हो, अलीकडच्या राजकारणामध्ये प्रत्यक्ष कामापेक्षा गंडवा गंडवी आणि बनवा बनवी यालाच अधिक महत्व येताना दिसतं. कुठल्या निवडणुका आल्या की मग ही गंडवा गंडवी अधिक तेजीत येते. निवडणूक प्रचाराच्या सभेमध्ये नेत्याकडून काही वाटेल त्या घोषणा केल्या जातात, आश्वासनं दिली जातात, ती कधीही पूर्ण होत नसतात, अशी आश्वासनं दिली जातात अगदी जाणीवपूर्वक. विशेष म्हणजे या घोषणा खोट्या असतात, या पूर्ण होऊ शकत नाहीत हे माहिती असून सुद्धा लोक फसतात. आपली खूप वर्षाची जुनी मागणी एका क्षणात मंजूर होत असल्यामुळं प्रचाराच्या सभेला उपस्थित असलेले लोक जल्लोष करतात, टाळ्या वाजवतात, आनंद व्यक्त करतात आणि निवडणूक संपते मग पुन्हा हा जल्लोष कुठल्या कुठे विरवून गेलेला असतो. ना यांना आठवण ना त्यांना आठवण. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांनी तर बघा मागच्या काही काळापासून एक वेगळाच फंडा सुरू केलाय. एकनाथ शिंदे हे प्रचारासाठी जातात, भाषण करता करता ते उदय सामंत यांना फोन लावतात, तो फोन स्पीकरवर ठेवून उपस्थित लोकांना ऐकवतात. एकनाथ शिंदे स्थानिक लोकांची मागणी उदय सामंत यांना सांगतात त्या फोनवरून आणि तिकडून उदय सामंत मंजूर मंजूर असं सांगतात. लोक टाळ्या वाजवतात, जल्लोष करतात. नगरपालिका निवडणुकीच्या वेळी बघा अनेक ठिकाणी सेम टू सेम असेच फोन झाले, त्याची मोठी चर्चा झाली. वर्षानुवर्ष प्रलंबित असलेल्या मागण्या प्रचार सभेतल्या एका फोनवर मंजूर, काही मागा मंजूर. बघा, मागणी किती मोठी असली तरी ती पूर्ण करणं पूर्णपणे अशक्य असलं तरी सुद्धा या स्पीकर फोनवरून मंजूर झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. अहो, शासनाच्या कुठल्याही योजना मंजूर करण्याआधी बरेच सोपस्कार करावे लागतात हो. अर्थ खात्याचा हिरवा सिग्नल घ्यावा लागतो, आणखीही काही बऱ्याच गोष्टी असतात. असं काही ते एका फोनवर योजना मंजूर नसताच होतो. मंत्र्यांना सुद्धा हे माहित असतं, पण त्यांना निवडणुकीसाठी हे सगळं करावंच लागतं. म्हणजे सगळी गंडवा गंडवी आणि बनवा बनवी नाही का होई. अलीकडच्या प्रचाराच्या सभा म्हणजे गंडवा गंडवीच्या सभा बनून गेलेल्या आहेत. निवडणूक प्रचाराच्या वेळी दिलेली आश्वासनं आणि केलेल्या घोषणा याचं पुढं काय होतं? काहीही होत नाही. पुन्हा पुढच्या निवडणुकीत तीच मागणी आणि पुन्हा यांची तीच आश्वासनं आणि त्याच टाळ्या.
मोबाईल स्पीकरवर ठेवून उदय सामंत यांना एकनाथ शिंदे यांच्याकडून फोन लावणं आणि तो लोकांना ऐकवणं याची या आधीच तशी बऱ्यापैकी टिंगल झालेली आहे, टीका सुद्धा झालेली आहे, चेष्टा सुद्धा झालेली आहे. पण तरी सुद्धा आता या दोघांनी जुनाच शो पुन्हा नव्यानं केलेला आहे. आता चालू असलेल्या निवडणुकीमध्ये महाबळेश्वरमध्ये इंडस्ट्री आणण्याचं एक आश्वासन दिलं गेलं होतं, त्याचं काय झालं असा प्रश्न इथल्या लोकांचा होता. आणि मग काय, महाबळेश्वर इथल्या प्रचार सभेमधून एकनाथ शिंदे यांनी उदय सामंत यांना पुन्हा फोन लावला, मोबाईलचा स्पीकर ऑन केला, तो लोकांना ऐकवत एकनाथ शिंदे यांनी उदय सामंत यांना विचारलं, सांगितलं, मी इथं महाबळेश्वरला प्रचारासाठी आलोय, तुम्ही जेव्हा दावोसला गेला होता तेव्हा महाबळेश्वरच्या भागासाठी दहा हजार लोकांसाठी एक इंडस्ट्री आणणार होता, त्याचं काय झालं असा प्रश्न एकनाथ शिंदे उदय सामंत यांना करतात. आपला फोन स्पीकरवरून लोकांना ऐकवलं जातो हे उदय सामंत यांना माहित असतं. लगेच बघा तिकडून उदय सामंत म्हणतात, आपल्या आदेशानुसार या ठिकाणी उद्योग आणण्याचं फायनल झालेलं आहे, आठ ते दहा हजार तरुणांना थेट आता रोजगार उपलब्ध होणार आहे. प्राथमिक प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, पण आता आचारसंहिता असल्यामुळं कार्यवाही कार्यवाही थांबलेली आहे. आचारसंहिता संपताच पुढील कामं मार्गी लागतील. आणि मग काय, हे सगळं ऐकून सभेला जमलेले लोक खुश. दहा हजार तरुणांच्या नोकरीचा प्रश्न एका फोनमध्ये सुटला हो. कुणी टाळ्या वाजवतंय, कुणी जल्लोष करतंय, तर कुणी घोषणा देतंय. लोकांच्या मागण्या वर्षानुवर्ष पूर्ण होत नाहीत आणि निवडणुकीच्या वेळी मात्र आचारसंहितेकडे बोट दाखवलं जातं. लोकांनी भलेही टाळ्या वाजवल्या असतील, क्षणिक आनंदही त्यांना मिळाला असेल, पण फोनचा हा फंडा लोकांना नाही आता आवडत. जुना झाला तो. या फोन फंड्यावर आधीपासून टीका झालेली आहे, तरीही तोच खेळ पुन्हा केला जातोय. त्यामुळं या सगळ्या प्रकारची आता पुन्हा एकदा टिंगलटवाळी झालेली आहे, चेष्टा होत आहे. प्रचाराच्या सभेमधून असा मोबाईल लावून तो स्पीकरवरून लोकांना ऐकवणं, या अशा सगळ्या प्रकाराबाबत तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.